मित्र, सोशल मीडिया, इंटरनेट आणि वेगवेगळ्या आधुनिक ज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये भाष्य करत असताना त्याची नकारात्मकता, नकारात्मक बाजू सातत्यानं काही जण समोर आणताना दिसतात. अनिवार्यता जर एखादी गोष्ट असेल तर त्याची नकारात्मक बाजूच आपण सातत्यानं समाजासमोर आणून आपल्याला काय साध्य करायचं आहे हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. आता बघा, मी तुम्हाला सांगेन, हे ज्ञान, माहिती तंत्रज्ञान, वेगवेगळ्या सोशल मीडिया, विज्ञान हे दुधारी शस्त्र आहे. ही तलवार तुमच्याकडे ती तयार करून दिलेली आहे, त्याचा वापर तुम्ही कशासाठी करायचा हा तुमचा प्रश्न आहे. म्हणून आपल्याला समाजाला केवळ एक बाजूची नकारात्मकता लक्षात न आणून देता, एकच बाजू लक्षात न आणून देता आपण सातत्यानं त्याच्या दोन्ही बाजू लक्षात आणून देणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. नाहीतर काय होईल माहिती आहे का, आपण एखाद्या विषयावर सातत्यानं नकारात्मकच बोलत राहू, सोशल मीडिया नकारात्मक आहे म्हणून, चुकीचं आहे, सकारात्मक नाही वगैरे असं बोलत राहू, तर आपल्यालाच लोक टाळतात आणि मग तुमच्या ज्ञानाचा काय उपयोग आहे? तर पोटात शिरून ज्ञान देणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. त्यांना त्यांच्या चांगल्या बाजू काय आहेत त्याचा वापर असा करा, हे तुमच्या हिताचं आहे हे सांगितलं पाहिजे. तर हे वापरू नका, याचे दोन तोटे आहेत, हे वापरू नका, याचे तोटे आहेत, असं सांगत बसलं तर आपण या व्यवस्थेतून आउटडेट होणार आहोत, आपण आपल्याला बाहेर फेकले जाणार आहोत. तर मी आज आता स्वतः काही एक महत्त्वाचे मुद्दे तुमच्यासमोर ठेवणार आहे. या सोशल मीडियाचा परिचय करू सुशिक्षित पिढींना करून देणं हे एक अतिशय गरजेची गोष्ट आहे. केवळ मनोरंजनासाठी नाही तर तुमच्या करिअरसाठी सुद्धा सोशल मीडियाचा वापर करून तुम्ही तुमचं करिअर घडवू शकता, स्वतःच्या पायावर उभं राहू शकता, पैसे कमवू शकता. याचं शिक्षण आणि प्रशिक्षण आता विद्यार्थ्यांना देणं अतिशय गरजेचं आहे. एखादा विद्यार्थी छानपैकी नृत्य करत असेल, छानपैकी कॉमेडी करत असेल, कोणाची टिंगल टवाळी उडवण्याची त्याला छंद असेल, तर त्याला टिंगल टवाळी उडवणारा त्याला म्हणून त्याला दुर्लक्ष करून त्याला फेकून देण्यामध्ये, ते कुठं फेकून देणार आहात? कॉलेजमधून फेकून दिलं तर ते कुठंतरी समाजात घातकच राहणार आहे ना. तर त्याच्या त्या व्यक्तिमत्वाला आपल्याला काही वळण लावता येईल का, या दिशेनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्याकडं आलेली बल्ला दुसरीकडे पाठवणं म्हणजे ते कुठेतरी राहणारच आहे ना ती बल्ला. त्याला बल्ला न समजता त्याला काही एक दिशा, शक्ती आहे ती, त्या शक्तीला आपल्याला दिशा देता येईल का या दिशेनं प्रयत्न करणं. एखाद्या ना त्याला अशी विनोद करण्याची, चुटकुनाची नक्कल करण्याचं, तर त्याला आपण हे नक्कल करून सुद्धा तू पैसे कमवू शकतोस. नक्कल करताना कोणती काळजी घेणं गरजेचं आहे, कोणाचं चारित्र्य हनन होणार नाही, कोणाची बदनामी होणार नाही. त्यासाठी सायबर लॉ काय आहे या दृष्टिकोनातून त्यांना कायद्याचं ज्ञान देणं आणि तुझी कला सादर करत असताना कोणते पथ्ये पाळण पाळणं आणि ही तू कला सादर करून तू छान पैसे कमवू शकतोस याची जाणीव त्याला करून देऊन बिन बिनकामाचा म्हणून त्याला बाहेर न फेकता कामाचा म्हणून त्याला आत घेणं हे आपल्याला करावं लागेल. त्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. नकारात्मक बोलणाऱ्यांचं खोटं आहे असं माझं काही म्हणणं नाही आहे. सोशल मीडियाचे दुष्परिणाम सांगणाऱ्याबद्दल ते दो दुष्परिणाम सांगत आहात आणि ते तुमचं चुकीचं आहे माझा दावा नाही आहे. ती एक बाजू आहे फक्त. त्याची दुसरी एक बाजू आहे जी की तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करते, तुमच्या तुमच्या हाताला एक काम देते, ज्याच्यातून पैसा मिळते, तुम्हाला प्रसिद्धी मिळते. हे त्यांना आपल्याला सांग त्यांना पटवून द्यायचे आहे. ठीक आहे, ते सेल्फी काढण्यामध्ये त्यांना मजा आहे, आपण म्हणतो सेल्फी काढतात काही जण. आता सेल्फी काढण्याच्या नादामध्ये सेल्फी काढा, पण कुठे काढावं कुठं काढू नये याची जाणीव करून देणं. सेल्फी काढता काढता सेल्फी एक फोटोच असते, फोटो काढण्याच्या नादामध्ये कुठल्याही ठिकाणी फोटो काढला तर कायमचे फोटोच जाऊन बसाल याची जाणीव त्यांना करून देणं अतिशय गरजेचं आहे. तर अजून एक या सोशल मीडियाबद्दलचा जे आक्षेप आहे की वाचन संस्कृती कमी होते, पोरं पुस्तकं वाचत नाहीत. पोरं पुस्तकं वाचत नसतील तर आपल्याला सोशल तो जसे बा पहा, आपण एक भूमिका लक्षात ठेवली, आपल्याला त्या पुस्तकातला जो काही आशय आहे, आपण काय सांगू इच्छितो त्या पुस्तकाच्या माध्यमातून पोरांना वाचत असताना वाचणाऱ्यांना जो मेसेज द्यायचा आहे. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून पोरांना, यूट्यूबच्या माध्यमातून पोरांना त्या पुस्तकच, आता अनेक पुस्तकावर व्हिडिओ येत आहेत, त्या पुस्तकात काय आहे हे सांगितले, त्याला लाखो व्ह्यूज आहेत, लाखो लोक पाहतायत. जे पुस्तक हजाराची आवृत्ती निघणारं पुस्तक किंवा हजार दुसरी आवृत्ती निघेल ते दोन हजाराची, इतक्यात ते पुस्तक संपायचं. एक दोन जास्तीत जास्त दोन तीन आवृत्ती, काही पन्नास शंभरही आवृत्त्या निघाले, त्याच्याबद्दल बोलत नाही, ते बोटावर बोट मोजण्या इतकी पुस्तकं आहेत. मराठीतलं बद्दल मी बोलतोय. तर तर ह्या पुस्तकाचं जर स्टोरी रूपानं आपण सांगितलं, त्यात काय आहे आणि ते तुम्ही वाचलं तर काय फायदा होते, किंवा वाचत नसाल तर ऐका तरी याच्यात काय आहे याची जाणीव करून दिली तर पोरं ऐकतात. कारण आपल्याला त्याचं शेवटी मन घडवायचं आहे, त्याला एखादं कौशल्य द्यायचं आहे, त्याला एखाद्या विषयाचं ज्ञान द्यायचं आहे ना. ते पुस्तक वाचून न देता त्या समजा कधी कधी काय असते, एखादं एखादं कंटेंट शरीराला द्यायचं आहे, शरीरामध्ये एखादी गोष्ट द्यायची असेल तर डॉक्टर कडू गोळीसुद्धा देतात, कडू. काही जण ते कोटेडमध्ये देतात, मध्ये औषध टाकून ते गोळी लावून. काही जण ते इंजे काही औषधी ते इंजेक्शनाच्या माध्यमातून दिल्या जातात, काही जण ते सलाईनच्या माध्यमातून दिले जातात. शेवटीचा उद्देश काय, ते शरीरात गेलं पाहिजे आणि तो रोग दूर झाला पाहिजे. तसं आपल्याला त्यातला असे कशा पद्धतीनं लोकांपर्यंत नेता येईल या दृष्टिकोनातून फे पुस्तक वाचत नाही, फेसबुकवरच बघतात, तर फेसबुकवर त्या पुस्तकातला लेख आपल्याला कसा देता येईल. सर्व आता माझ्या मी जे काही लेख लिहिले त्याच्या लेखाचे आता पुन्हा पुस्तकं पण आलेले आहेत. त्या फे फेसबुकवर अनेकांनी फेसबुकवर लेख वाचले, ते इतरांना शेअर केले, अनेकांचे कॉल्स आले, मेसेजेस आले, त्याचा फायदा झाला पोरांना पण.
तर त्यामुळं आपल्याला त्यामुळे तुम्ही तेच लेख तुम्ही फेसबुकवर टाकू शकता, व्हॉट्सअपवर टाकू शकता तोच लेख. तुमचा लेख पुस्तकात वाचण्यापेक्षा कुठे कुठे पोरं वाचू शकतात मी तुम्हाला सांगतो. तुमचा तो लेख फेसबुकवर वाचू शकता, तुमचा ते व्हॉट्सअपवर वाचू शकता, तुमच्या ब्लॉग लेखन करा, तुम्ही शिकून घ्या ना तंत्रज्ञान, ब्लॉग कसा लिहायचा, माझा पण ब्लॉग आहे, ब्लॉगवर वाचू शकतात. तुमची वेबसाईट तयार करा, वेबसाईटवर तुम्ही टाका, वेबसाईटवर वाचू शकता. जर तो लेख काही जणांना तुम्हाला ईमेल ॲड्रेस असतील तर ईमेलवर तुम्ही पाठवू शकता. त्या लेखाचं इतर भाषेत भाषांतर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला सु ए आय कृत्रिम बुद्धिमत्तेचं वापरता येते. मी आता सांगितलं, तुमचा तोच लेख तुम्ही त्या लेखाचं वाचन करून यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत नेऊ देऊ शकता. यूट्यूबवर लोक यूट्यूब लोक हातातच घेऊन बसलेले आहेत. काही महत्त्वाचे मुद्दे त्याच्यात असतील तर त्याच्या एखाद्या वेळेस तुम्ही बॅनर टाईप तयार करून तुम्ही इंस्टाग्रामला टाकू शकता, तेच त्यातले महत्त्वाचे मुद्दे टाकू शकता. त्या पुस्तकं समजा असे छापील प्रमाणातले पुस्तकं जर तुम्हाला जर वाटत असतील तर ते वाचत नाहीत. ई बुक वाचतायत पोरं, ई बुक डाउनलोड करून घेत आहेत, ई बुक मागवले जात आहेत. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तुम्ही ई बुक, तुमचे सगळे पुस्तकं तुम्ही ई बुकवर करा, ई बुकवर ई बुक करून टाका, त्याचं कन्वर्ट ई बुकमध्ये करा, ई बुकवर टाका. फ्लिपकार्ट, ॲमेझॉन वर ठेवा, ते बुकगंगावर ठेवा, ते लोक विकत घेतील. त्यातला काही त्यातला ते पुस्तक का वाचावं याचं जाहिरात करा त्याच्यावर. आता वेब सिरीज खूप पाहतात लोक. तुम्ही एखादा जो काही मेसेज द्यायचा आहे त्याची एखादी वेब सिरीज तयार करता येते का बघा. आणि तुमच्या लिखाणामध्ये विश्वासणारे विश्वा विश्वासार्हता असेल, आशयघनता असेल, तुम्ही अतिशय प्रभावीपणे ती गोष्ट मांडलेली असेल, लोक ते पाहतात. अनेक तुम्हाला सांगतो, आता मला एक जण म्हणला, सर कवितेचं पुस्तक कवितेला कोणीच वाचत नाही, कवितेचे कोणीच पुस्तकं वाचत नाही, तर आता काही लिहायची गरज नाही कविता म्हणला. मी बंदच करून टाकलो म्हणला. त्या मी म्हटलं, सर तुम्हाला जर चांगला आवाज असेल, किंवा तुम्हाला नसेल तर ज्यांना सुरेल असा आवाज आहे त्या कविता तुम्ही गीत रचना जर केली तर तुम्हाला सांगतो की लाखो यूज तुमच्या जर कविता आवडली, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, कशी खातात ही माणसं खस्ता, अशी लोकप्रिय कविता ठरलेली आहे इंद्रजित भालेराव सरांची. किंवा मग <clears throat> कवी अनंत राऊत आहेत, मग नाही प्रोफेसर डॉक्टर अनंतराव पीपल्स कॉलेजचे सर नाहीत, दुसरे अनंत राऊत म्हणून कवी आहेत, त्यांच्याबद्दल बोलतो मी. तर त्या अनंतरावांची कविता खूप गाजत आहेत. ते ऐकल्या ऐकणे ऐकली तर काही अडचण आहे का तुम्हाला? समजा लेकराला भाकरी खात नसेल तर लेकरू काय करते, आई भाकरी कडक असेल, कडक लागेल खा खात नसेल तर त्याला चुरून देते, चुरून मोडून ते चमच्यानं चारवते. हातानं मोडून खात नसेल तर चमच्यानं देते. म्हणजे कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपल्याला तो मॅसेज लोक लोकांपर्यंत गेला पाहिजे, वाचकांपर्यंत गेला पाहिजे. आपल्याला जे काही दाखवायचे ते श्रोत्या प्रेक्षकांपर्यंत जाणं गेलं पाहिजे. तर तुम्हाला मी सांगतो, त्यांचं शेवटी आपल्याला मन घडवायचं आहे, त्याचा मेंदू घडवायचा आहे, त्याची बुद्धी घडवायची आहे, त्याच्यातले त्याच्यामध्ये विचाराचं विचाराचे संस्कार करायचे आहे. सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पना, सकारात्मक विचार, सकारात्मक दृष्टिकोन आणि वाढवायचे आहे. आपल्या उद्देश काय? लोकांचं मनोरंजन करायचं आहे, निष्क्रिय झालेल्यांना सक्रिय करायचं आहे प्रेरणा देऊन. प्रेरणा दे मॅ मॅसेज तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता, हे मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे. त्यामुळे असं निगेटिव्ह राहून आपल्याला चालणार नाही. एक जण म्हणला, काय सर म्हणला, कोण भाषणाला आले म्हणलं, व्याख्यानाला कोणी आले म्हणलं आपल्या, बरं प्रवचन व्याख्यान प्रत्यक्षात कोणी ठेवून आलेत म्हणलं आजकाल, नाटकाला श्रोते आलेत म्हणलं रसिक. मी त्यांना असं म्हटलं, आज तुम्ही सोशल सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल त्या किंवा टी व्हीवरून असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, त्याच्यावरून लोक कीर्तन ऐकतात. अनेक जे घरी असतात महिला, वृद्ध, त्यांना ह्याची आवड आहे, ऐकतात. इंदुरीकर महाराजाचे कीर्तन ऐकतात लोक, खूप ऐकतात, अनेकांचे ऐकतात. त्यांचं एक नाव घेतलं नाही, त्याची बघा यूज खाली बघा, ऐकतात लोक. आणि प्रत्यक्ष पण ऐकतात, असं ऐकत नाही तसं म्हणू नका. त्याची जर व्यवस्थित प्रसिद्धी केली तर ऐकतात.
केवळ प्रत्यक्ष येऊन ऐकण्यापेक्षा ऑनलाईन ऐकलं तर ते जमत नाही का? जमते ना, ते पण जमते थोडं. ठीक आहे, तिथं आल्या तर अधिक प्रभावी ठरते हे मला मान्य आहे. एखादं व्याख्यान, आता उदाहरणार्थ मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आता मी बोलतो एक प्रकारचं व्याख्यानच आहे समजा. माझ्या एखाद्या गावात व्याख्यान ठेवल्यानंतर तिथं शंभर दोनशे श्रोते जर येत असतील तर माझ्या काही काही व्हिडिओला, या व्याख्यानाला चांगले व्ह्यूज आहेत. आतापर्यंत जवळपास सहा एक लाख व्ह्यूज आलेले आहेत त्या वेगवेगळ्या व्हिडिओला. ठीक आहे ना, जे काय आहे ते आहे, तितके का असे ना ऐकलेत ना. आज दहा दहा पंधरा हजार वॉच टाईम झालेला आहे, ऐकलेले आहेत लोक. दहा हजाराच्या वर माझे सबस्क्राईब्स झालेले आहेत, ऐकतात लोक. काही काही व्हिडिओ जवळपास सहा दहा हजार पंधरा हजार तीस तीस हजारापर्यंत यूज लोकांनी ऐकलेत. हजार अनेक जणांच्या कॉमेंट्स येतात. मी हे अनुभवातून का सांगतोय की तितके श्रोते ऐकले असते का व्याख्यानं जरी ठेवले असते तर, हा प्रश्न आहे. आता मग काही जणांचं काय म्हणणं आहे की एक जण मला राजकीय व्यक्ती भेटला आणि म्हणाला की सर, आमच्या राजकीय सभाला पहिले येत होते लोक, आता येईना आलेत. आता थापा मारत असाल तर येत नसतील, हा भाग वेगळा. काय थापा ऐकायला जायचं का, बोललेलं काय मच करत नसतील तर कदाचित लोक वैतागलेले असतील. हा एक जसा भाग आहे. दुसरा महत्त्वाची गोष्ट काय आहे, तुम्ही जे काही काय बोलणार आहात तुम्ही तुम्ही जेव्हा तुम्ही बोललेलं तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियावर यायला लागलेलं आहे, प्रिंट मीडियावर तुमचं म्हणणं यायला लागलं आहे आणि सोशल मीडियावर तुमचं म्हणणं यायला आहे. एकच एक गोष्ट किती वेळेस लोक ऐकतील आणि तुम्हाला पाहायला लागलेले आहेत तुमचे नाटकं आणि तुमचे चांगलं पण, आणि त्याच्यामुळं पुन्हा पुन्हा पाहण्या पाहण्यासाठी सुद्धा पूर्वी लोक यायचे ना, आता तुम्ही दिसतायत, त्याच्यावरच लोक पाहा पाहून समाधान मानतायत. तर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, सोशल मीडियाबद्दल टीका करत असताना एक लक्षात ठेवा. पूर्वी हजार एक वर्तमानचं पत्राचे हजार एक प्रती निघायच्या. हे सोशल मीडिया येण्याच्या अगोदर काही काही वर्तमानपत्राचे हजार दोन हजार पाच हजार धरा, ते पाच हजार लोकांपर्यंत ती बातमी द्यायची की नाही, कोणाची बातमी छापायची, तो आपला आहे का, आपल्या गटाचा आहे का, आपलं आपले विचार पेरणार आहे का आपल्या विचाराच्या विरोधी बोलणार आहे. मग त्याला प्रसिद्धी द्यायची की नाही हे ठरवला जायचा ठरवलं जायचं. आता त्यांची असं ठरवून कटकारस्थान करून कोणाला समोर येऊ द्यायचंच नाही असं ठरवणारा जो एक टोळ्या होत्या ते टोळ्या आता उद्ध्वस्त झाल्यात बऱ्याच प्रमाणामध्ये. आता आहेत टोळ्या, नाहीत असं मी म्हणत नाहीत, आहेत, परंतु आता ते उद्ध्वस्त झालेले आहेत. कारण सोशल मीडियावर तुम्ही नाही पाठवलं, दा तुमच्या चार हजार वर्तमानपत्र जर लोकांपर्यंत जाणार असेल त्यात तुम्ही छापली नाही ती गोष्ट, तर तुम्ही आता फे फेसबुकवर छापू शकता, फेसबुकवरती बातमी देऊ शकता तुम्ही, तीच बातमी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देऊ शकता, तीच बातमी तुम्ही वेगवेगळ्या मी आत्ता जे सोशल मीडियाचे काही जे सांगितलेलं आहे त्यावर तुम्ही देऊ शकता. मी अगोदर सांगितले ते सुद्धा. त्या बात ती बातमी तुम्ही तुमचा कार्यक्रम आहे ऑनलाईन करू शकता, फेसबुक लाईव्ह करू शकता, यूट्यूब लाईव्ह करू शकता. ही गोष्ट आपण समजून घ्या. तुमचा मेसेज तुमच्या माणसांपर्यंत किंवा लोकांपर्यंत नेण्यासाठी आता त्यांचं त्यांनी अडवलं म्हणजे आता अडून बसावं लागणार होतं, ते आता बंद झालेलं आहे. तुमच्याकडे हे योगायोगानं अनेक म्या माध्यमं जी आलेली आहेत, तुम्हाला त्या माध्यमाचा वापर करून तुम्हाला हे करू शकता. तुम्ही तुम्हाला सांगितलं ना आतापर्यंत, अजून एकदा सांगतो. टेलिग्राम ग्रुप आहे. एक जण म्हणला, सर आमच्या लोकसंख्या दोन तीनच हजार आहे आमच्या समाजाची का नांदेडमध्ये, आणि मग आमचं कोणी बातम्या तेवढ्या लावत नाहीत म्हणला, किंवा असं तेवढी प्रसिद्धी भेटत नाही सर म्हणला आम्हाला, आम्ही आमच्या आमचा समाज विखुरलेला आहे म्हणला, थोडा थोडा आहे म्हणला. तुम्ही एखादा टेलिग्राम ग्रुप करू शकता, व्हॉट्सअप ग्रुप करू शकता, त्या सगळ्या समाजाला जोडू शकता. तुमची प्रत्येक गोष्ट लोकांपर्यंत रोज जाते. सुसे तुमच्या वर्तमानपत्रातूनच जावं असं काही नाही ना, या माध्यमातून तुम्ही नेऊ शकता. तुम्हाला शेवटी मेसेज द्यायचा. आता पूर्वी काय व्हायचं, अंत्यविधीला माणसाला प्रत्यक्ष जावंच लागायचं आणि मग जा गेल्याशिवाय त्याला तो मेसेज कळायचा नाही, असा एक काळ होता. आता ती गरज नाही. आज फोन झालेले आहेत, व्हॉट्सअप ग्रुप झालेले आहे, फेसबुक झालेलं आहे, आणि माहिती कळवायची तर भरपूर पेपर्स ते अंतर्देशी किंवा तो जे कार्ड होतं त्या कार्डाच्या माध्यमातून पेपर पाठवायला लागायचं, बातमी पाठवून सांगायची मेला म्हणून. आता तुम्ही ईमेल डायरेक्ट करू शकता. फेसबुकवर हे सगळं झालं, फोन करू शकता. तुमचं ते हे सगळं दाखवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कॉलिंगची व्यवस्था झालेली आहे आता. ह्या सगळ्या गोष्टी आता मक्तेदारी लोकांची मोडीत निघालेली आहे. आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायाची असेल, उद्योगाची असेल, व्यापाराची आहे, ती जाहिरात तयार जाहिरात तुम्ही याच्यावर करू शकता आणि तुमचा व्यवसाय उद्योग वाढवू शकता. अनेकांना फायदा झालेला आहे, अनेक व्यावसायिकांना. तुम्हाला हे झालेला फायदाच कोणाकोणाला झालाय ते समोर येत नाही, काहीच फायदा नाही हेच जास्त समोर आणण्याचा प्रयत्न होतो. अनेक तुम्ही उद्योग व्यवसाय व्यापाऱ्यांना जाऊन विचारा, या जाहिरातींचा, सोशल मीडियांचा, इलेक्ट्रॉनिक मीडियाचा त्यांना उपयोग झालेला आहे. गरजू लोकांपर्यंत ते सगळं माहि त्यांची माहिती गेलेली आहे. तुम्हाला एक माहिती सांगतो. एक एक महिला आहे नांदेडमध्ये, ती साड्याचा व्यवसाय करते, साड्या विकण्याचा. ती कंपनीकडून डायरेक्ट साड्या मागवते आणि मग त्या साड्याचे फोटो जे आहे ते नवीन नवीन साड्या आल्या स्टेटसला ठेवते, व्हॉट्सअपमध्ये ग्रुपमध्ये टाकते. त्याच्यातून तिचा प्रसार होतोय. फेसबुकवरून अनेक जण टाकतात, याच्यातून ते मग फोन करतात आणि घ्या घ्यायला येतात आणि त्यांचा व्यापार असा होतो. म्हणजे लोकांपर्यंत माहिती देण्यासाठी अनेक माध्यमही तयार झालेली आहेत. या माध्यमाचा उपयोग आपण आपल्या हितासाठी कसा करून घेता येते याची जाणीव सातत्यानं युवकांना, प्रौढांना, सगळ्या युवक युवतींना आपण जर करून दिली तर त्याचा उपयोग होऊ शकतो. तुमच्याकडे कोणतं स्किल आहे? प्रत्येक स्किलचा उपयोग आज सोशल मीडियाचा, इलेक्ट्रॉनिक मीडियाचा वापर करून तुमच्या प्रत्येक स्किलचं, प्रत्येक तुमची क्षमता, कौशल्य, शहाणपणाचा वापर करून तुम्हाला उद्योग, व्यवसाय, व्यापारामध्ये यशस्वी होता येते. तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहू शकता, ही गोष्ट मी सांगतो. गीत लेखन करू शकता, तुम्हाला गीत लेखन येते. चित्रपटामध्ये संवाद लेखन आहे, पटकथा लेखन आहे. तुम्हाला चांगलं भाषण करता ये भाषण करण्याचं कौशल्य तुम्ही विकसित करून या वेबसाईट सोशल मीडियाचा वापर करून तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातूनही अनेक लोक पैसे कमवतात. त्यासाठी तुम्हाला त्या बिझनेस माइंडनं ते सगळं करावं लागेल. वक्तृत्व कौशल्य आहे, सूत्रसंचालनाचं स्किल आहे. सूत्रसंचालनाचं स्किल जर तुमचं लोकांच्या लक्षात आहे त्याच्यातून तुम्हाला काही प्रमाणात पैसे मिळू शकतात.
वेगवेगळ्या माध्यमांना वेगवेगळ्या ठिकाणी तुमच्याकडं लेखन स्किल असेल, जाहिरातीमध्ये सुद्धा जाहिरात कशी चांगली जाहिरात करून देणारा तुम्ही जर असाल तर त्याच्यातून लेखन कौशल्य तुमचं वाढू शकतं. मालिकाचं लेखन तुम्ही करून देऊ शकता. मालिकेमधले संवाद जे लेखन आहे, खूप वेगवेगळ्या मालिका, वेगवेगळ्या वेब सिरीज प्रचंड प्रमाणामध्ये आज आहेत. त्यांना कंटेंट लिहून देणारे लोक आवश्यक आहेत. त्याचा शोध आपण कधी घेतच नाही आहोत. ब्लॉग लेखन करून पैसे तुम्ही कमवू शकता. माहितीपट तयार करू शकता तुम्ही यूट्यूब यूट्यूबवर एखादा, आणि त्या माहितीपट एखाद्या नेत्यावर माहितीपट तयार करू शकता. आणि माहितीपटाची चार लोकांची टीम झाली, कॅमेरामॅन, एडिटिंग करणारा आणि त्याच्यात माहितीपटातले संवाद देणारा आणि त्यांची माहिती गोळा करून तुम्ही एखादा माहितीपटाचं एक मांडणी करून माहितीपट तयार करून त्यातून पैसे कमवू शकता. अशा अनेक लघुपट आहेत. अशा अनेक गोष्टी तयार करून तुम्ही पैसे कमवू शकता. या गोष्टीकडे हे बघा, तुम्हाला एक शेवटचा समारोपामध्ये सांगतो. जगात दारू पण आहे, दूध पण आहे, हां, जगात शस्त्र पण आहे, पेन पण आहे. म्हणजे कोणत्या गोष्टीचा आपण वापर करून नायक बनायचं असेल तर विधायक गोष्टी हातात घेऊन त्या पुढं न्या. नालायक बनायचं असेल, खलनायक बनायचं असेल तर विधायक गोष्टीला सोडून देऊन विनाशकारक गोष्टी हातात घ्या किंवा काहीच न करता बसून राहा, निष्क्रिय बनून जाल तुम्ही. तर मित्र, चांगल्या गोष्टीचा वापर तुमचं जर तुमच्याकडे जे जे काही चांगलं आहे ते ते लोकांपर्यंत नेण्यासाठी प्रयत्न करा, असा मी या निमित्तानं तुम्हाला एक मेसेज देऊन थांबतो. धन्यवाद.